तुमच्या खात्यात अजून तीन हजार रुपये आले नाहीत, आता काय करावं या तीन गोष्टी समजून घ्या. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. आता महिलांच्या बँक खात्यावर पैसे पडत आहेत. सध्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दोन महिन्यांचे एकूण तीन हजार रुपये मिळणार आहेत. आतापर्यंत राज्य सरकारने तब्बल ऐंशी लाख महिलांच्या बँक खात्यांना सन्माननिधी हस्तांतरित केले आहे. दरम्यान या योजनेसाठी कोट्यवधी अर्ज आलेले आहेत. पण यातील लाखो महिलांचे अर्ज बाद झाले आहेत तर काही महिलांना अद्याप सन्मान निधी मिळाला नाही. त्याचं काय कारणे असू शकतात हे जाणून घेऊया. पहिलं कारण, राज्य सरकारने पात्र महिलांना पैसे देण्याची प्रक्रिया चालू झाली आहे. रक्षाबंधनाच्या अगोदर खात्यावर पैसे पडल्यामुळे अनेक महिलांकडून आनंद व्यक्त केला जात आहे. सतरा ऑगस्टपर्यंत आम्ही सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवून देऊ असे आश्वासन राज्य सरकारने दिलेले आहे. त्याची प्रक्रियेला सुरुवात चौदा ऑगस्ट रोजीपासून चालू झालेली आहे. आज म्हणजेच पंधरा ऑगस्ट रोजी साधारण अठ्ठेचाळीस लाख महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवण्यात आले आहेत. महिलांच्या बँक खात्यावर सतरा ऑगस्टपर्यंत पैसे येणार आहेत. त्यामुळे त्यासाठीची प्रक्रिया अजूनही चालू आहे. सतरा ऑगस्टपर्यंत महिलांनी पैसे येण्याची वाट पाहायला हवी. दुसरे कारण, बँकेत पैसे जमा न होण्याचे दुसरे महत्त्वाचे कारण हे बँक.